नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि आजसुद्धा अतिशय महत्त्वाचा आणि इंटरेस्टिंग विषय आहे आणि तो म्हणजे तुमचा जो हात असतो त्या हातावरनं आपण भविष्य सांगू शकतो किंवा हातावरनं आपल्याला स्वभाव कळतो, समोरचा माणूस कसा आहे हे आपल्याला हातावरून कळतो. अनेकदा आपल्याला असा प्रश्न पडलेला असतो का एखादा ज्योतिषी येतो किंवा आपण एखाद्याला हात दाखवतो आणि आपण आश्चर्यचकित होतो की याला एवढ्या गोष्टी कशा काय कळाल्या, मग हे ज्योतिषी आपला हात बघून आपलं भविष्य कसं काय सांगतात, अनेक गोष्टी आपल्याला कशा पटतात. अनेकांना असं वाटतं की काही ठोकताळे असतात त्यामुळे ते बरोबर येत असतील, किंवा ज्यांचा या गोष्टीवर विश्वासच नाही किंवा ज्यांचा भविष्यावर विश्वासच नाही आहे ते लोक हे काय मानायला तयार नाहीत. परंतु मंडळी, आपल्याला जे व्यक्तिमत्व प्राप्त झालेलं आहे आणि त्या व्यक्तिमत्वामध्ये आपला जो हात असतो, हात हा फार महत्त्वाचा असतो. जनरली आपण एखाद्याचा हात बघितला तर तो हात बघता बघता आपल्याला अनेक गोष्टी लगेच आपल्याला प्रथम दर्शनी आढळून येतात. आता त्या कोणत्या गोष्टी आहेत का ज्यामुळं आपल्याला समोरचा माणूस कसा असेल याचा अचूक अंदाज लावता येतो. त्यामुळे घरच्या घरी तुम्ही स्वतःचा हात बघून आपलं भविष्य काय आहे किंवा आपला स्वभाव काय आहे किंवा आपण कसे आहोत, आपलं आरोग्य कसं आहे या गोष्टीचा तुम्हाला अंदाज तुमचा हात बघितल्यानंतर येईल. चला तर मग बघूया तर या हातावरून भविष्य कसं बघावं. तर सर्वात पहिल्यांदा आपण आपला पूर्ण जो हात आहे, जो आपला पंजा आहे त्याच्यापासून सुरुवात करूया. तर मंडळी बघा, तुमचा जो हात असेल कोणताही हात बघा तुम्ही, आता समजा आता हा हात आहे, तुम्ही जर बघितला त्या हाताला कुठेही जे बोटं जर बघितली असेल तुम्हाला त्या बोटामध्ये कुठेही छिद्र नाही आहेत, लक्षात घ्या. म्हणजे नॉर्मल हात आहे, कुठेही बोटं वाकडे तिकडं नाही आहेत. तुम्ही जर बघितलं असेल सरळ हात आहे, कुठेही वाकडे तिकडे बोटं नाही आहेत, बारीक बोटं नाही आहेत, छोटी बोटं नाही आहे किंवा फार टोकदार बोटं नाही किंवा लांब नाही आणि छोटे नाही, आखूड नाही. म्हणजे हा हात एक नॉर्मल प्रकारचा हात आहे. तुम्ही जर नीट बघितला असेल तर नॉर्मल प्रकारचा हात आहे. आणि जेव्हा असा नॉर्मल प्रकारचा हात असतो तर याचा अर्थ असा आहे की समोरची व्यक्ती ही नॉर्मल आहे, सामान्य आहे, तिला कुठल्याही प्रकारचा प्रॉब्लेम नाही आहे, अडचणी नाही आहे आणि एक व्यक्ती हिची परिस्थिती चांगली असावी असा त्याचा अर्थ होतो. आता यापुढे जाऊन तुम्ही जेव्हा हात बघाल आणि त्या हातामध्ये तुमच्या जेव्हा लक्षात येईल समोरच्या हाताची बोटं ही छोटी छोटी बोटं आहेत, अंगठा अतिशय छोटा असणं हे जर बघितलं असेल तर हे अतिशय कष्ट करणाऱ्या कष्टाळू व्यक्तीचा हात असतो किंवा अतिशय परिश्रम करतात अशा व्यक्तींच्या ज्या हाताची बोटं जर बघितली तर तुम्हाला अशी छोटी छोटी बोटं किंवा हाताला गट्टे वगैरे अशा प्रकारचा तुम्हाला हात लगेच लक्षात येईल. काही लोकांच्या हाताची जर बोटं जर बघितली तर एकदम अशी वाकडे तिकडे असतात किंवा इकडे तिकडे असतात किंवा मोठमोठी छिद्र असतात हातांना. आता साधी सरळ गोष्ट आहे, जेव्हा तुमचे हात नॉर्मल नसतो, वाकडे तिकडे बोटं असतात, त्यावेळेला लक्षात येतं का त्यामध्ये काहीतरी त्याच्यामध्ये कमतरता आहे, म्हणजे ह्या व्यक्तीमध्ये काहीतरी गोष्टी मिसिंग आहे. या हातांचा व्यक्तिमत्वावर सुद्धा परिणाम होतो, त्यामुळे आपल्या लक्षात येईल का हे सगळं काही नॉर्मल नाही आहे. त्यानंतर त्या हाताच्या इथं इथले जे बोटं जर बघितले असेल तिथं मोठी मोठी खड्डे असतात. आपण म्हणतो ना त्याने ओंजळ जरी भरली तर पाणी खाली गळून जातं. आणि विनोदाने असं म्हटलंही जातं का ज्याच्या हातामध्ये पाणी टिकत नाही अशा माणसाच्या हातामध्ये पैसे पण टिकत नाही, आणि ही म्हण त्यावरूनच पडलेली असावी. म्हणजे तुमच्या लक्षात आलं असेल का वाकडे तिकडे बोटं असलेले माणसाचा स्वभाव व्यक्तिमत्व कसं असेल, किंवा हाताला जर मोठी मोठी छिद्र असतील बोटांच्या मध्ये तर त्या व्यक्तीचा स्वभाव व्यक्तिमत्व कसं असेल याचा तुम्हाला अंदाज आला असेल. त्यानंतर अजून एक हाताचा प्रकार जर बघितला तर हाताची बोटं एकदम लांब सडक असतात आणि पुढची जी बोटं असतात ती अनुकुचीदार टोकदार बोटं असतात आणि ज्यांची बोटं अनुकुचीदार टोकदार असतात अशी जी माणसं असतात ती कलाकार वृत्तीची लोकं असतात. म्हणजे जे कलाकार असतात, मोठमोठे अभियंते असतात किंवा चित्रपटसृष्टीतली जी माणसं असतात त्यांचे जर हात बघितले असेल, म्हणजे विशेषतः कलाकार, गायक, संगीतकार या लोकांचे हात जर बघितले तुम्हाला तर तुम्हाला ती अशी टोकदार बोटं असतात हे तुमच्या लक्षात येईल. त्यानंतर हात बघितल्या बघितल्या सर्वप्रथम आपल्या एक गोष्ट लक्षात येते, जर एखाद्याचा हात गुलाबी कलरचा असेल तर याचा सरळ अर्थ असा होतो की या व्यक्तीचं आरोग्य चांगलं आहे, शारीरिक स्वास्थ्य चांगलं आहे. तळ हाताचा कलर जर गुलाबी असेल तर याचा अर्थ असा आहे की हिमोग्लोबिनचं प्रमाण चांगलं आहे, रक्ताचं प्रमाण चांगलं आहे, त्यामुळे या व्यक्तीचं आरोग्य चांगलं आहे. त्यानंतर ज्यांचा हात अतिशय लाल असतो, लाल भडक असतो, म्हणजे पांढरा सपट, म्हणजे सुद्धा रक्त मोठ्या प्रमाणावर आहे तुम्हाला जर दिसला असणाऱ्या व्यक्ती ह्या थोड्या रागीट असतात किंवा थोड्या आक्रमक असतात, थोड्याशा तापट स्वभावाच्या असतात.
पांढरा हात याचा अर्थ असा असतो की यांच्यामध्ये सुद्धा निस्तेज प्रकारचा हात जर एकदम लाल कलरचा हात याचा अर्थ असा आहे का रक्ताचं प्रमाण कमी आहे किंवा हिमोग्लोबिनची कमतरता आहे असा त्याचा अर्थ होतो.
आणि तिसरा एक प्रकारचा हात तुम्हाला म्हणजे तुम्हाला मी सांगितलं तरी आपल्याला समोरच्या व्यक्तीचा अंदाज येतो.
साधारणतः तळ हाताचा रंग बघितला तरी दोन तीनच प्रकारचे हात असतात. एक तर गुलाबी प्रकारचा तुम्हाला हात दिसेल, दुसरा एक लाल कलरचा दिसेल आणि तिसरा जो प्रकार तुम्हाला सांगणार आहे तो म्हणजे.
त्यानंतर आपण बोटाची नखं बघूया. आता बोटाची नखं जर बघितले ती सुद्धा जर गुलाबी असेल तर आरोग्य चांगलं, एकदम लाल भडक असेल तर जसं मी तुम्हाला सांगितलं त्या पद्धतीनेच आक्रमक असतात, थोडी रागीट स्वभावाचे असतात. आणि एकदम पांढरा म्हणजे एकदम पांढऱ्या कलर असेल नखांचा वगैरे तर रक्त कमी असतं हे आपल्या लक्षात येतं. त्यानंतर काही लोकांची जी नखं असतात ती थोडी काळपट पडलेली असतात, अशा लोकांना आरोग्याच्या तक्रारी असतात किंवा आरोग्याच्या समस्या असतात. त्यानंतर ज्यांच्या बोटाच्या नखांवरती रेषा असतात, ज्यांना कॅल्शियमची कमतरता असे अशा बोटांच्या नखावर अशा रेषा असतात किंवा काहींची नखं तुटतात, हे सुद्धा कॅल्शियमच्या कमतरतेमुळं. त्यामुळे आपल्या लक्षात येतं की जी नखं जर तुटलेली असेल किंवा नखांवर रेषा असेल किंवा नखांचा रंग कसा आहे यावरून आपल्याला त्या व्यक्तीचा स्वभाव किंवा त्याच्याबद्दलची जे प्रेडिक्शन आहे ते आपल्याला करता येतं. त्यानंतर हाताचा अंगठा जर आपण बघितला तर काहींचा हाताचा अंगठा खूप मोठा असतो का आणि काहींच्या हाताचा अंगठा अतिशय छोटा असतो. हाताच्या अंगठ्यावर दोन पेरे असतात किंवा काहींच्या हातावर तीन पेरे असतात, काहींच्या अंगठ्यावर चार सुद्धा पेरे असतात. कारण तुमच्या एक लक्षात येईल का नॉर्मली साधारणतः दोन पेरे असतात किंवा कधी कधी तीन पेरे असतात, परंतु ज्यांच्या अंगठ्यावरती तीन किंवा चार पेरे असतात अशा व्यक्ती एक्स्ट्रा ऑर्डिनरी, थोड्याशा आपण म्हणूया बुद्धिमान किंवा आपण थोड्याशा त्यांना नशिबान म्हणूया अशा प्रकारच्या असतात. त्यावरून तुमच्या लक्षात आलं असेल की अंगठ्यावर जर एक पेरा असेल, पेरे असेल का त्यानुसार त्या व्यक्तीचं व्यक्तिमत्व किंवा स्वभाव आपल्या लक्षामध्ये येतो.
दोन पेरे असतील, तीन पेरे असतील, चार.
त्यानंतर तुम्ही तळहात बघितला आणि तळ हातावरल्या रेषा जर एकदम आखीव रेखीव दिसत असतील तर अशा व्यक्ती चांगल्या मनाच्या असतात, भाग्यवान सुद्धा समजलं जातं, कारण हा नॉर्मल हात असतो आणि अशा व्यक्ती फार जास्त टेन्शन घेत नाही आणि फार विचार करत नाहीत आणि अशा लोकांची आर्थिक परिस्थिती चांगली असते असं म्हटलं जातं. काही लोकांचा तळहात जर बघितला तर त्या तळ हातावरच्या ज्या रेषा असतात त्या अतिशय पुसट असतात आणि पुसट रेषा जेव्हा तळ हातावर असतात तर अशा व्यक्ती कष्टाळू असतात, परिश्रम करणारे असतात. आणि तिसरा प्रकार जर बघितला तो आजकाल फार मोठ्या प्रमाणावर दिसून येतो. तुम्ही अनेक लोकांचे हात बघा, त्या हातावरती प्रचंड रेषा दिसतील तुम्हाला, आडव्या तिडव्या उभ्या खूप रेषा दिसतात आणि ज्यांच्या हातावरती प्रचंड रेषा असतात अशा व्यक्ती खूप विचार करणारे असतात अतिशय टेन्शन घेणारे असतात, चिंता करणारे असतात आणि ह्या ज्या रेषा असतात बारीक बारीक जास्त रेषा ह्या टेन्शन आणि चिंता दर्शवत असतात. त्यामुळे मंडळी तुमच्या एक लक्षात आलं असेल का आखीव रेखीव रेषा असणं, पुसट रेषा असणं आणि खूप जास्त रेषा असणं, त्यामुळे सुद्धा आपल्याला समोरच्या व्यक्तीची पर्सनॅलिटी असेल किंवा त्याचा स्वभाव असेल किंवा त्याचं भविष्य ज्या काही गोष्टी असतील त्या आपल्याला समजू शकतात. त्यानंतर अजून एक प्रकार म्हणजे हातावर तीळ असणं. आता तिळाच्या बाबतीत जर बघितलं तर ज्याच्या हातावर म्हणजे तळ हातावर तीळ असते, काही लोकांच्या मधोमध तीळ असते, काहींच्या शुक्र उंचवट्यावर असते किंवा वेगवेगळ्या ठिकाणी तीळ असते. तळ हातावर जर तीळ असेल, जेव्हा आपण हात बंद करतो आणि तीळ जर दिसत नसेल तर अशा व्यक्ती भाग्यवान समजल्या जातात किंवा अशा लोकांची परिस्थिती चांगली असते. त्या व्यतिरिक्त ज्यांचा तीळ हा बाहेरच्या बाजूला असतो किंवा आपण हाताची मूठ झाकल्यानंतर तो तीळ दिसून येतो तेव्हा त्या तिळाचा जास्त प्रभाव पडत नाही असं म्हटलं जातं. तर मंडळी तुमच्या आता लक्षात आलं असेल की आपण हात बघितल्या बघितल्या समोरच्या व्यक्तीचा आपल्याला अंदाज येतो, त्याचं भविष्य कळतं, त्याचा स्वभाव कळतो, त्याचं व्यक्तिमत्व कळतं किंवा त्याचे विचारसुद्धा आपल्याला कळू शकतात. त्यामुळे तुम्हाला घरच्या घरीसुद्धा तुमचा हात बघून तुम्हाला तुमचा अंदाज घेता येईल. याप्रमाणे जे काही ज्योतिषी घरोघर येतात किंवा आपला जे हात बघतात ते एक ढोबळमानाने माहिती आपल्याला सांगत असतात आणि ती माहिती बऱ्यापैकी खरी पण असते. तर मंडळी तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि तुम्ही जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा.